तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर शेजारील लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती सिंधी सेलू 2919 क्विंटलची आवक, प्रत लांब स्टेपल, किमान दर 7175, सर्वसाधारण 7280 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नरखेड बाजार समिती प्रत नंबर 1, आवक 969 क्विंटलची, 7400 किमान दर, सर्वसाधारण दर 7410 तर कमाल 7420 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती 11,000 क्विंटलची आवक, प्रत मध्यम स्टेपल, किमान दर 7000, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7280 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा माढेली 600 क्विंटलची आवक, प्रत मध्यम स्टेपल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा प्रत लोकल 1141 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 6900 तर कमाल 7120 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल बाजार समिती 310 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा आवक 300 क्विंटलची, प्रत AH 68 मध्यम स्टेपल, किमान दर 7121, सर्वसाधारण 7130 तर कमाल 7140 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे कापूस बाजारभाव वसायाचा व्हिडिओ. असेच रोजचे कापसाचे व सोयाबीनचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.